तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आपण संध्याकाळ झाली मित्रांनो, तर आपण परत आपले बैलाच्या ठिकाणी जे बसतात तिथं आपण साफसफाई करून जाणार आहे. म्हणजे सकाळी त्यांना परत बांधा याच जागेवर बांधायला येणार आहे आपण. आणि आता सध्या त्याच्या खाली पडलेले आहे ते शेण, ते शेण शेण आपण बाजूला करून देणार आहे आणि ते परत त्यांना सकाळी आपण इथंच बांधणार आहे मित्रांनो. तर आपण असं दर दिवशी सकाळी साफ करून जातो, पण सकाळी टाईम भेटत नाही आपल्याला, तर मग आपण संध्याकाळी काय करू, म्हणजे सकाळी निवांतपणे आपण बांधू शकतो. तर आपण त्या साफसफाई करून देतो त्यांना मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आपण झाडून त्यांना झाडून घेतो आहे. जे काही शे शेण पडलेले आहे ते निघून जाणार मित्रांनो. ते एका साईडला आपण उकड्यावर टाकून देणार आहे. चले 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 निघ चले चले बाजूला चल चल चले चले चले. तर भावांनो, हे आपलं उकरडे आहे, त्याच्यावर शेण आपण झाडून टाकून दिलेलं आहे मित्रांनो. ते परत एका ठिकाणी असं झालं का मध्ये सोडून व्यवस्थित खत होऊन जातं मित्रांनो. तर आपलं काम ऑलरेडी झालेलं आहे मित्रांनो. तर आपल्याला बैल सोडून आपल्या गाडी बैलगाडी झुपून आपल्याला घरी घेऊन जायचं मित्रांनो आता, कारण की आता संध्याकाळ झाली मित्रांनो, तर त्यांना आपण घरी घेऊन जाणार आहे आता. त्यांना आपलं त्यांची जी जागा आहे बसण्या उठण्याची ती आपण साफसफाई करून दिली मित्रांनो. तर बैलांना पण व्यवस्थित वाटतं बसायला, म्हणून बैल पण व्यवस्थित बसता. तुम्ही जागा जागा दाखवतो मित्रांनो, कशी स्वच्छता केली पाहू शकता मित्रांनो. हे आहे उकरडं आहे, त्याच्यात आपलं खत साठवून ठेवलेलं आहे आणि त्यांना बसायला ही जागा आहे. मी एव एवढे साफ करून करून टाकले मित्रांनो. त्याच्या खाली शेण पडलेलं असतं, दिवसभर ते पडलेलं असतं, ते आपण जे एका साईडला करून देतो. इथं त्यांना व्यवस्थित खाणा बैल त्यांना चारा खाण्यासाठी व्यवस्थित सोय केली मित्रांनो. पाहू शकता हे जे घाण आहे ते सुद्धा आपण उद्या किंवा सकाळी येऊन साफ करून देणार आहे. आता थोडंसं वेळ झाला मित्रांनो, आता संध्याकाळ झाले, ते बैल आपले घरी जाण्या जाण्यासाठी घाई करतात मित्रांनो. जर व्हिडिओ आवडल्यास मित्रांनो लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मी आहे शेतकरी पुत्र. तर मित्रांनो जय जवान जय किसान.